घरापासून काहीच अंतरावर असलेल्या मोकळ्या माळावरील टाकळा काढण्यासाठी आज आम्ही रानात आलो. रानात स्वतः जाऊन रानभाज्या आणण्याची मजा फक्त गावात राहिल्यामुळे अनुभवता येते.
इथे आम्हाला थोडाच टाकळा मिळाला, तर पुढे जाऊन बघूया.
आज मला माझ्या मुलांनीही टाकळा काढण्यासाठी मदत करून त्यांनीही हा आनंद अनुभवला.
हे बघा, अरे हे बघा.
सर्व टाकळा कुटून गोळा करून आम्ही घरी घेऊन आलो. टाकळ्याचं एक एक पान गोळा करून त्यांनी स्वतःपुरती भाजी गोळा केली.
नाही टाकायला. छोटी छोटी.
आकाशात काळे ढग दाटून आले. म्हटलं आता जोरदार पाऊस पडणार, म्हणून आम्ही घरी परतलो. अशी आपण गोळा केलेली टाकळ्याची कोवळी कोवळी पानं आपण आता साफ करून घेऊया. पानं साफ करताना त्याची किडकी पानं आहेत अशा प्रकारची, ती आपल्याला काढून टाकायची आहेत. अशी सर्व भाजी आपण साफ करून घेऊया आणि त्याची देठं वेगळी करूया. भाजीमध्ये आपल्याला देठं घ्यायची नाही आहेत, फक्त पानं पानं आपल्याला साफ करून घ्यायची आहेत. अशी सर्व भाजी मी साफ करून घेतलेली आहे. आता ही भाजी एकत्र करून आपण बारीक चिरून घेऊया. टाकळ्याची भाजी ही विविध आजारांवर उपयुक्त आहे. त्यामध्ये त्वचाविकार, मधुमेह आणि हृदयविकार अशा अनेक आजारांवरती उपयोगी आहे असं सांगितलं जातं. अशा प्रकारे सर्व भाजी मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही आपण स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेऊया. ही रानात असल्यामुळे आपण ही काळजीपूर्वक आणि स्वच्छ धुतली पाहिजे. असं वरपर्यंत पाणी घेऊन खळबळून आपल्याला ही भाजी धुवायची आहे. बरीच जणं उकडवून घेतात, पण आम्ही नेहमी ही अशी धुवूनच घेतो, उकडवत नाही, कारण पानं आपण कोवळीच घेतो. आता ही भाजी चिरल्यानंतर आपण ती गाळणीवरती गाळून घेतलेली आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपण 2 बारीक चिरलेले मोठे कांदे, ओलं खोबरं, लसणीच्या 7-8 पाकळ्या ठेचून आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालूया. लसूण थोडासा परतून घेऊया, म्हणजे लसणाचा स्वाद तेलामध्ये उतरतो व भाजीलाही लागतो. त्यानंतर मी मोठ्या मोठ्याच मिरच्या कापलेल्या आहेत, म्हणजे लहान मुलांना त्या सहज वेगळ्या करता येतील. तुम्ही हवं तर बारीकही कापून टाकू शकता. त्यानंतर कांदा टाकत आहे. या भाजीसाठी भरपूर कांदा लागतो, त्यामुळे कांदा टाकण्यात काही अजिबात कंजूसी करायची नाहीये. तर कांदा छान आपण तेलामध्ये परतून घेऊया.
कांदा मऊ झाला म्हणजे गुलाबी रंगापर्यंत परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चिरून धुवून घेतलेली भाजी घालूया. तर ही भाजी आपण कांद्यामध्ये आणि फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करूया. छान परतून घेऊया भाजी आपण. थोडीशी भाजी आळल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये खोबरं आणि मीठ टाकायचं आहे, कारण पूर्ण आळल्यानंतर त्या भाजीचे कसे गोळे होतात आणि नंतर सर्वत्र एकसारखं खोबरं आणि मीठ लागत नाही, त्यामुळे लगेचच आपण मीठ आणि खोबरं टाकून घेऊया. तर मीठ खोबरं टाकल्यानंतर भाजी पुन्हा एकदा सर्व एकसारखी करून घेऊया, जे खोबरं सर्वत्र व्यवस्थित लागेल. छान अशा प्रकारे आपण भाजी मिक्स करून घेऊया. मंद गॅसवर आपण ही भाजी 15 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून मी ही परतली होती, नाहीतर तळाला लागू शकते. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे ही अतिशय पौष्टिक अशी रानभाजी आपण केलेली आहे. पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून बघा आणि छान अशी गरमागरम भाजी आणि भाकरी खूप छान लागते. तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.